Sandeep Patil, welcome seed company प्रतिनिधी. आपण welcome सीडची काकडी शांतलाच्या प्लॉटवर आलो आहे. दादांनी काकडी शांतला लागवड केली आहे, त्यांच्याकडनं जाणून घेऊ व्हरायटी कशी आहे. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा अगोदर.
नमस्कार. राजेंद्र गोविंद गुंजाळ, पेठ, आंबेगाव, जिल्हा पुणे.
गाव, तालुका. बरं, आपण जी काकडीचा बाग केलेला आहे, ही व्हरायटी कोणती लावली वेलकमची?
श Welcome Shantala.
Welcome seed Shantala. बरं, लागवड तारीख कधीची आहे?
तेरा जून.
तेरा जून. बरं, आतापर्यंत किती तोडे झालेत?
आतापर्यंत दहा तोडे झालेले.
दहा तोडे झालेले आहेत. बरं, शांतला तुम्ही किती क्षेत्र लागवड केलं?
तीस गुंठे लावलेले आहे आम्ही आतापर्यंत.
तीस गुंठे लागवड केलेली. बरं, तीस गुंठ्यामध्ये किती पाकिट लावलेत?
आम्हाला तीस गुंठ्यामध्ये सहा पाकिटं लावलेली.
सहा पाकिट लावलेत. बरं, एका तोड्याला किती दिवसाआड तोडा होतो?
दिसाड तोडा होतो.
एक दिवसाआड तोडा.
हा,
आणि एका तोड्याला किती पन्न्या निघतात?
पस्तीस पन्न्या निघत्या. तीस किलोची बॅग असते, कॅरी बॅग.
बरं, आणि मार्केटला कसं काय चालू आहे, भाव काय चालू आहे आज
आता भाव आहे अठरा रुपये, वीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, जसा माल असेल क्वालिटी शायनी गिरायकांची पसंती.
त्यानुसार?
हा,
बरं, तुम्हाला एकंदरीत शांताला व्हरायटी कशी वाटली?
शांताला इकडं पठार एक नंबर टॉपची क्वालिटी, एक नंबर चालते. रोख रोखट्याला याला गळीताला डबल उत्पन्न चालते.
बरं, तुम्ही एकंदरीत सतत पाऊस होता, जे शांताला तुम्ही प्लॉट पण छान बनवलेला आहे आणि नियोजन पण सुंदर केलेलं आहे, कारण त्याच्यावर रोगराई अजून तर काही दिसत नाहीये. आणि तुम्हाला काकडीची लांबी वगैरे कसं काय वाटली बरं शांतालाची?
शांतालाची एकही वाकडी साईज नाही, खूप लांबी आहे, भरपूर गिरायकाची मागणी राहते बा. व्हरायटी चांगली आहे, माल गेला का पटकन गिरायक तुटून पडत बा. कंची जाते व्हरायटी विचारित्यात बाबा. मग विक्रीला याला चांगली वाटते आम्हाला, उत्पन्नाला चांगली आहे.
बरं, विक्रीला चांगले वाटले. बरं, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता बरं शांताला काकडीबद्दल लागवड केली पाहिजे, काय वाटतं तुम्हाला
नाही का, काकडी गरीबाचं काम आहे, सर्व सर्व गरीब ज्याला माहिती नाही त्याचं काम आहे आणि कमी रोखट्याला जास्त उत्पन्नाला चालणारी.
शांताला व्हरायटी?
हा, शांताला वराठी.
एकंदरीत तुम्ही जी आता काकडी लागवड केली शांताला, समाधानी आहे?
आम्ही समाधानी, म्हणजे खूप समाधानी आहे. आम्हाला दिसाड पंधरा हजार रुपये भेटत, त्यात काय लागत आहे असं.
बरोबर. शेतकरी बंधूंनो, पाहू शकता दादांनी जो प्लॉट केलाय बघा, पूर्ण सुंदर नियोजन आहे. आता खूप सतत पाऊस पण चालू होता, तरी पण प्लॉटची कंडिशन एकदम छान आणि सेटिंग पण. आणि तोडा कधी झालेला आहे?
सकाळी झालेला आहे थोडा.
सकाळी तोडा झालेला बघा, तरी मालाची सेटिंग आणि आपण काकड्या पाहिलं तरी माल अजून खूप काही असा छान प्लॉटवर आहे. एकंदरीत नियोजन सुंदर केलेलं आहे आणि प्लॉट एकदम छान बनवला आहे. धन्यवाद, thank you.